नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल होऊ हेच बुद्धाचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करूया. आज आपण वाचन करणार आहे पाचव्या भागामधला दुसरा भाग. चला आपण आता वाचायला स्टार्ट करूया. पाचवा भाग, तत्त्ववेत्ता कपिल. भारतवर्षातील प्राचीन तत्त्ववेत्त्यात कपिल हा अग्रगण्य होता. त्याचा तत्त्वज्ञानविषयक दृष्टिकोन अनन्य होता आणि तत्त्वज्ञ म्हणून त्याचे स्थान अद्वितीय होते. त्याच्या तत्त्वज्ञानाने सांख्य तत्त्वज्ञान असे ओळखले जाई. त्याच्या विचारातील मूल तत्त्वाचे स्वरूप थक्क करून टाकणारे होते. सत्याला पुराव्याचा आधार पाहिजे. सांख्य तत्त्वज्ञानाचे हे पहिले तत्त्व होय. पुराव्याखेरीज सत्य असू शकत नाही. सत्य सिद्ध करण्यासाठी कपिलांनी सिद्धीचे फक्त दोन मार्ग मानले, प्रत्यक्ष ज्ञान आणि अनुमान. प्रत्यक्ष ज्ञान म्हणजे आपल्या समोरील वस्तूचे आपल्या मनाला होणारे आकलन. अनुमान तीन प्रकारचे आहे. कारणावरून कार्य ओळखणे, जसे ढगाच्या अस्तित्वावरून पावसाचे अनुमान काढणे. कार्यावरून काळ ओळखणे, जसे दरीतून वाहणाऱ्या होळीला पूर आल्यावर डोंगरावर पाऊस पडत असल्याचे अनुमान काढणे. आणि साम्य, जसे मनुष्य जेव्हा हालचाल करतो तेव्हा तो जागा बदलत असतो असे आपण अनुमान काढतो. त्याचप्रमाणे ज्या अर्थी तारे निरनिराळ्या ठिकाणी दिसतात त्या अर्थी त्याला गती असली पाहिजे. त्याचे दुसरे तत्त्व सृष्टीच्या उत्पत्तीसंबंधी होते. सृष्टीच्या उत्पत्ती आणि तिचे कारण. हे विश्व निर्माण करणारा कोणीतरी निर्माता आहे, हा सिद्धांत कपिलांनी अमान्य केला. ज्याप्रमाणे मातीतून मडके तयार होते किंवा सुतापासून कापड तयार होते, त्याचप्रमाणे उत्पन्न वस्तूचे अस्तित्व पहिल्यापासून कारणात असते असे त्याचे मत होते. विश्व विश्व एखाद्या निर्मात्याने निर्माण केले आहे सिद्धांत अमान्य करण्यासाठी कपिलांनी पुढे केलेला हा पहिला आधार होय. परंतु आपल्या मताच्या पुष्ट्यर्थ त्यांनी इतरही काही आधार दिले आहेत. असत ही कोणत्याही कृतीचा विषय होऊ शकत नाही. वास्तवतः नवीन असत हे कोणत्याही कृतीचा विषय होऊ शकत नाही. वास्तव नवे असे काही उत्पन्न होत नाही. सृष्टी वस्तू ही ज्या पदार्थापासून बनते त्यापेक्षा ती निराळी नसते. ती ज्या पदार्थापासून बनलेली असते त्या पदार्थाच्या स्वरूपात ती अगोदरपासून अस्तित्वात असते. अशा निश्चित पदार्थापासून केवळ निश्चित स्वरूपाची वस्तू तयार होऊ शकते आणि काही विशिष्ट स्वरूपाच्या पदार्थापासून विशिष्ट स्वरूपाचे पदार्थ निर्माण होते. मग या इंद्रियगोचर विश्वास मूळ कोणते? कपिल म्हणतो, उकारांत वस्तू व्यक्त आणि अनुकारांत अव्यक्त वस्तू आणि हे इंद्रियगोचर विश्व बनलेले आहे. व्यक्त वस्तू ह्या अव्यक्त वस्तूचे मूळ असू शकत नाही. व्यक्त वस्तूचा आकार मर्यादित असतो आणि विश्वाच्या मुळाचे जे स्वरूप त्याच्याशी तर हे विसंगत आहे. सर्व व्यक्त वस्तूंचे परस्परांशी काही अंशी साम्य असते आणि म्हणूनच एक दुसरीचे अंतिम मूळ आहे असे म्हणता येत नाही. शिवाय ज्या अर्थी त्या सर्व एखाद्या मुळापासून अस्तित्वात येतात त्या अर्थी त्या वस्तूंचे स्वतः मूळ घटक होऊ शकत नाही. नंतर कपिलांनी असे विधान केले आहे की जरी कार्य हे कारणाचे बनलेले आहे तरीही ते कारणापेक्षा निराळे असले पाहिजे. म्हणून विश्व हे अंतिम कारण असू शकत नाही. दुसऱ्या एखाद्या अंतिम कारणाचा तो परिणाम असला पाहिजे. अव्यक्त वस्तूचे प्रत्यक्ष ज्ञान का होऊ शकत नाही? तिच्यायोगे तिचे प्रत्यक्ष ज्ञान होईल अशी क्रिया इंद्रियगोचर का होत नाही ह्याचे कपिलांनी पुढीलप्रमाणे उत्तर दिले आहे.
त्याचे कारण निरनिराळे असू शकतील. एक असे कारण असू शकेल की ज्याप्रमाणे ज्याच्या अस्तित्वाबद्दल शंका नसते अशा वस्तूही प्रत्यक्ष दिसत नाही, त्याचप्रमाणे अव्यक्त वस्तूंच्या सूक्ष्म स्वरूपामुळे त्या इंद्रियगोचर होत नसेल किंवा अतिशय दूर असल्यामुळे किंवा अतिशय सान्निध्य असल्यामुळे अथवा तिसरीच एखाद्या वस्तूच्या मध्येच असल्यामुळे किंवा तत्सदृश पदार्थाशी झालेल्या संकरामुळे किंवा एखाद्या अधिक तीव्र संवेदनेचे अस्तित्व किंवा निरीक्षकाचे अधीनत्व किंवा त्यांच्या ज्ञानेंद्रियांचा किंवा मनाचा एखादा दोष यामुळेच अव्यक्त वस्तू अदृश्य राहत असतील. कपिलाला विचारण्यात आले, मग विश्वाचे मूळ कोणते? विश्वाचा व्यक्त भाग आणि अव्यक्त भाग यातील फरक कशामुळे होतो, असे कपिलास विचारण्यात आले. कपिलाने उत्तर दिले, व्यक्त वस्तूंना कारण असते आणि अव्यक्त वस्तूंनाही कारण असते, पण दोघींचेही मूळ मात्र कारणातीत आणि स्वतंत्र असते. व्यक्त वस्तू संख्येने पुष्कळ आहेत आणि अवकाश व काल ह्यांच्या बाबतीत मर्यादित आहे. त्यांचे मूळ एकच शाश्वत आणि सर्वव्यापी. व्यक्त वस्तू क्रियाशील आणि स्वयं असतात. सर्वांचे मूळ कारण सर्व वस्तूंमध्ये अंतर्भूत असते, परंतु ते निष्क्रिय आणि एकसंध असते. कपिल म्हणतो की अनुक्रांत वस्तूंच्या विकासाची प्रक्रिया सत्व, रजस आणि तमस या तिच्या तीन घटकांमुळे घडत असते. यांना तीन गुण असे म्हणतात. माणसाच्या सुखाचे कारण होणाऱ्या आणि त्याचे आविष्कार करणाऱ्या निसर्ग, प्रकाश यापैकी पहिल्या घटकाचे सादृश्य आहे. दुसरा घटक प्रवृत्ती किंवा क्रियाशीलता निर्माण करतो. तिसरा घटक जड असून तो नियमन करतो आणि निष्क्रिय व उपेक्षेची स्थिती निर्माण करतो. या तीन घटकांचे परस्परांशी असलेले संबंध मूलतःच अतिशय निकटचे असतात.
ते एकमेकांवर मात करतात, एकमेकांना आधारही देतात आणि परस्परात मिसळूनही जातात. हे घटक ज्योत, तेल आणि वात या दिव्याच्या घटकाप्रमाणे असतात. जेव्हा या तीन गुणांत समतोल असतो आणि एक दुसऱ्यापेक्षा वरचढ होत नाही, तेव्हा ते विश्व अचिंत होते व त्यांची उत्क्रांती थांबते. जेव्हा हे तीन गुणांचा समतोल नसतो आणि एक दुसऱ्यापेक्षा वरचढ होत, तेव्हा ते विश्व संचितन होते आणि त्यांची उत्क्रांती सुरू होते. गुणांचा समतोल का जातो या प्रश्नाला उत्तर देताना कपिल म्हणतो की दुःखाच्या अस्तित्वामुळे ह्या तीन गुणांचा समतोल बिघडतो. कपिलाच्या तत्त्वज्ञानातील हे असे सिद्धांत होते. सर्व तत्त्ववेत्त्यांपैकी कपिल मुनीच्या तत्त्वज्ञानाचे बुद्धावर फार मोठा प्रभाव पडला होता. ज्याचे शिकवण तर्कशास्त्र आणि वास्तवता यावर आधारलेली आहे, अशा कपिल हा एकच तत्त्वज्ञानी असल्याचे बुद्धांना आढळून आले. तथापि कपिलाने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा त्यांनी स्वीकार केला नाही. बुद्धांनी कपिलाच्या फक्त तीन गोष्टी ग्राह्य धरल्या. सत्य हे पुराव्यांनी सिद्ध झाले पाहिजे व क्रियांनी बुद्धिवादाचा आधार असला पाहिजे, हे त्यांनी मान्य केले. देव अस्तित्वात आहे किंवा त्यांनी विश्व निर्माण केले हे गृहीत धरण्याचा तर्कशास्त्राचा किंवा वस्तुस्थितीचा कोणताही आधार नाही, हे त्यांनी मान्य केले. जगात दुःख आहे हे त्यांनी मान्य केले. कपिलाच्या शिकवणीतील बाकीचे भाग आपल्या दृष्टीने अनावश्यक म्हणून त्यांनी सोडून दिला. हा आपला पाचव्या भागामधला दुसरा भाग आपलं वाचन झाला आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून मला सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा. नमो बुद्धाय. साधू साधू साधू.